सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही अर्जुनकडे बेडरूममध्ये येते आणि म्हणते की सर, आता हे बघा ना, प्रतिमा आत्यांनी सकाळी केलेले लाडू, आज त्यांनी केलेली आमटी, ह्या सगळ्या त्यांच्याकडे जाण्याच्या पायऱ्या आहेत. ते ऐकून आता अर्जुन म्हणतो की व्हॉट, काय बोलताय मिस सायली तुम्ही, आणि एका दिवसात हे सगळं घडलं? अर्जुन म्हणतो की I am sure हे सगळं बघून आणि करून प्रतिमा आत्याला आणि सगळ्यांना खूप आनंद होत असेल. सायली म्हणते की सर, मला काही दिवसापूर्वी असं वाटत होतं की सगळेजण प्रतिमा आत्यावरती एवढं प्रेम का करतात आणि काय आहे त्यांच्यात, ते मला आत्ता समजलं. सायली म्हणते की जेव्हा मी प्रतिमा आत्याला भेटले तेव्हा जीव लावणं काय असतं ना हे मला त्यांच्याकडून कळालं. अर्जुन म्हणतो की मिस सायली, प्रतिमा आत्याच्या रेफरन्समध्ये मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, पण ही या कॉफीच्या नादात ते राहूनच गेलं. सायली म्हणते की मी काय केलं तुम्हाला, तुम्हीच मला तसं करायला भाग पाडलं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सॉरी मिस सायली, पण तुम्ही माझ्यावर असं रागावू नका. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही जरा विचार करा ना, प्रतिमा आत्याची डेड बॉडी समजून आपण त्या डेड बॉडीचं क्रिमिनल केलं, मग ती डेड बॉडी कुणाची असेल? अर्जुन म्हणतो की मी आणि चैतन्य केव्हापासून विचार करतो त्या डेड बॉडीचा DNA आणि तन्वीचा DNA match कसा झाला. अर्जुन म्हणतो की या गोष्टीविषयी मी सिनियरशी सुद्धा बोललो, तेव्हा सिनियर चौकशी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेला होता, तो येईलच आणि मग आपल्याला सगळं कळेल, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. सायली म्हणते की पण रविराज सर तर कधीपासून त्यांच्या खोलीत आले. तेव्हा अर्जुन म्हणतो मी लगेचच त्यांना जाऊन भेटतो. सायली म्हणते की अगोदर सर तुम्ही तुमचा लाडू खाऊन घ्या. इकडे आता सायली अर्जुनला जाऊ देत नसते, तेव्हा अर्जुन म्हणतो की हे काय चाललं मी सायली तुमचं, मला तुम्ही खाली जाऊ का नाही देत? तेव्हा प्रिया म्हणते की तिथे ती प्रिया असेल ना, ती परत अंगचटीला येऊ लागेल. तेव्हा अर्जुन आता अवाक होतो. अर्जुन म्हणतो की हे काय सायली, आपलं सकाळीच ठरलं ना आपण एका टीममध्ये आहोत म्हणून. अर्जुन म्हणतो की सायली, तेव्हा तुम्ही असं काय वागताय? तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा, मी इथे असताना तुम्ही तिथे जाण्याची गरज नाही अजिबात. आणि रागाने लाडूची डिश तिथे ठेवत सायली खाऊन घ्या असे म्हणत तेथून निघून जाते. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की एक मिनिट, मी सायली माझ्यासाठी पॉझिटिव्ह झाल्यात का? आता अर्जुन स्वतःशीच म्हणतो जाऊ द्या, कारण काहीही असो, जेव्हा मी सायली अशा वागतात ना तेव्हा मला खूप आनंद होतो. इकडे आता नागराज हा सुनीताची भेट घेतो, तेव्हा सुनीता म्हणते की त्यांना DNA रिपोर्टचं काहीच कळालेलं नाही आहे. तर नागराज म्हणतो की अच्छा, म्हणजे ते DNA report ते डेड बॉडी जाळल्यासोबतच नष्ट झाले. तर नागराज म्हणतो की पण मग तो दादा काय विचारत होता तुम्हाला? तेव्हा सुनीता नर्स म्हणते की अहो, हॉस्पिटलचा संप कधी संपणार आहे ते विचारत होते ते मला.
नर्स म्हणते की त्यांना खोटा DNA reports कसा मिळाला हे माहीत करून घ्यायचं होतं, तेव्हा ते मला विचारत होते. तेव्हा नागराज म्हणतो की मग तू काय सांगितलं? नर्स म्हणते की मला काहीच माहीत नाही असं मी त्यांना सांगितलं. इकडे आता नागराजने सुनीता नर्सला सांगितलेलं असतं की हे बघ, तुला जर तुझा नवीन जॉब पाहिजे, तुला जर तुझं घर पाहिजे तर तू त्या किल्लेदाराच्या समोर कधी यायचं नाहीस आणि जर तू तसं केलं तर मग तू तुझ्या सगळ्या माणसांना मुकशील, असं आता नागराजने सुनीता नर्सला धमकी दिलेली असते. असे म्हणत आता नागराज त्याच्या खिशातून पैशाचा बंडल बाहेर काढत सुनीता नर्सला देतो आणि म्हणतो की हे घे आणि चल निघ. तर सुनीता नर्स तेथून निघून जाते. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा ते सगळं बघून अर्जुन म्हणतो की हे काय, आज भाकरी नाही केल्या का? तेव्हा कल्पना म्हणते की आज फक्त आमटी आणि भातच केला आहे. अर्जुन म्हणतो आमटी भात तर आमटी भात, विमल चल मला वाढ आता. तेव्हा आता प्रताप म्हणतो मला सुद्धा तेच चालेल. तर आता विमल म्हणते की आज वाढायला सायलीताई नाही आहेत, तेव्हा एकेकाला मी सगळ्यांना वाढते. विमल आता सगळ्यांना वाढू लागते. तर आता अस्मिता म्हणते की बाईसाहेब भटकायला कुठे गेल्यात? पूर्णाई म्हणते की थांब अस्मिता, तुला सगळं कळेल. तर आता चैतन्य म्हणतो की एक मिनिट, हा काय सस्पेन्स आहे? तर अश्विन म्हणतो मला सुद्धा कळलेलं नाही. अश्विन म्हणतो मम्मा तर तू मला मगाशी म्हणाली होती फक्त सगळे पदार्थ जेवायला आहेत आणि आता तर फक्त आमटीन भात, हे काय आहे सर्व? कल्पना म्हणते की अरे सगळेजण फक्त अगोदर जेवा, नंतर आपण बोलू. इकडे आता सायली ही प्रतिमाच्या बेडरूममध्ये येत प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही जरा हॉलमध्ये येता का, मला तुम्हाला गंमत दाखवायची. तेव्हा आता प्रतिमा नाही म्हणते. तर सायली म्हणते की अहो थोडा वेळ. सायली म्हणते की बरं हॉलमध्ये नाही, निदान दारात उभं राहून तरी बघूयात ना आपण, कुणालाही कळणार नाही प्रतिमा आत्या. आणि आता इकडे कल्पनाने सगळ्यांना वाढलेलं असतं. तर कल्पना म्हणते की चला चला जेवायला सुरुवात करा आता सगळ्यांनी. त्याच वेळेस आता सायलीने प्रतिमाला दरवाजात आणलेलं असतं आणि सायली आता प्रतिमाला जेवण करत असताना त्या सगळ्यांची मजा दाखवू लागते आणि आता प्रतिमा त्या सगळ्यांकडे बघू लागते. सगळेजण आता जेवू लागतात आणि आता सगळेजण एक एक घास खाताच आता सगळ्यांना वेगळीच टेस्ट लागलेली असते. सगळेजण आता त्या जेवणाच्या चवीची तारीफ करू लागतात. प्रताप आता ती आमटी भात खाताच प्रतिमाचे नाव घेतो तर लगेचच पूर्णाईला खूप आनंद होतो आणि लगेचच प्रताप म्हणतो कल्पना ही आमटी प्रतिमाने केली का काय? तेव्हा आता रविराज त्या आमटीकडे बघत हसू लागतो आणि आता इकडे कल्पना मान हलवते. तर अर्जुन म्हणतो की मम्मा खरंच ही आमटी प्रतिमा आत्याने केली का? तर कल्पना म्हणते हो. आणि आता सगळेजण त्या आमटीवरती ताव मारून भरपेट खात असतात आणि सगळ्यांना आता प्रतिमाच्या हातची चव एकदम वंडरफुल असल्याचे समजलेले असते आणि सगळेजण आता प्रतिमाच्या आमटीची तारीफ करतच खाऊ लागतात. रविराज म्हणतो की प्रतिमाच्या हाताची ही आमटी रेसिपी तशी एकच असते, पण बनवणाऱ्याच्या हाताची चव आणि प्रेम त्यामध्ये उतरत असतं आणि म्हणूनच ही अशी आमटी फक्त प्रतिमाच करू शकते हे रविराज सगळ्यांना सांगतो. आमटी खात अश्विन म्हणतो की खरंच ही आमटी खूप कमाल झाली. आणि शेवट आता पूर्णाई त्या आमटीचा एक फुरका मारते आणि त्या आमटीची चव जिभेवर रेंगाळत पूर्णाईने आता डोळे मिटलेले असतात. अस्मिता म्हणते की काय गं, काय झाली पूर्णाई? तेव्हा पूर्णाई म्हणते की अरे वा, या आमटीच्या चवीने मला माझी प्रतिमा पुन्हा परत मिळाली. पूर्णाईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि पूर्णाई म्हणते की मला या भावनेचं वर्णन शब्दात नाही करता येणार. तेव्हा आता तन्वीचा मोठा जळफळाट होतो. तन्वी म्हणते की मला ही आमटी कशी करायची हे आईकडून शिकता आलं असतं तर बरं झालं असतं. तन्वीने तिचा चेहरा वाकडा केलेला असतो. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं तन्वी, राहू दे, नंतर शिकता येईल. प्रताप म्हणतो आमटी आवडली ना, मग हान आता आणि सुरू करा. आणि आता डोळ्यातील पाणी पुसत पूर्णाई ही हसू लागते आणि सगळेजण आता आनंदाने आणि मोठ्या आवडीने आमटी खाऊ लागतात. प्रतिमा ती सगळं बघत असते. तेव्हा प्रतिमा आता सायलीकडे बघते तर हसतच सायली म्हणते की बघितलं का प्रतिमा आत्या? सायली म्हणते की तुम्ही हाच विचार करताना प्रतिमा आत्या की या सगळ्यांना कसं कळलं ही आमटी तुम्हीच बनवली म्हणून. तेव्हा प्रतिमा म्हणते की हो. तर सायली म्हणते की कारण आपल्या माणसं आपल्या हाताची चव कधीच विसरत नाही प्रतिमा आत्या. सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्हाला आठवतंय का हे सगळे तुमच्या हातचं कधी जेवले असतील? 20-22 वर्षापूर्वी. ते ऐकताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. पण तरीही त्यांना आज तुम्ही तुमच्या हाताने ती चव पुन्हा दाखवली आणि ती चव तुमच्याच हाताची आहे हे त्यांनी अचूक ओळखलं, असे आता सायली प्रतिमा आत्याला बोलते. सायली म्हणते की त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर बघा, तर सगळेजण आनंदाने फुरके मारत आमटी खात असतात. तर आता सायली म्हणते की म्हणूनच मी तुम्हाला सांगते प्रतिमा आत्या, बघितला का त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद? आणि म्हणूनच मी सांगते की ही सगळी माणसं प्रतिमा आत्या तुमची आहेत. प्रतिमा आता त्या सगळ्यांकडे बघत असते. तेव्हा सायली म्हणते की विचार करा प्रतिमा आत्या, एवढी सगळी माणसे आणि तीही प्रेम करणारी परकी कशी असू शकतात? आणि लगेचच प्रतिमा आत्याला खूप वाईट वाटतं आणि रागाने आता प्रतिमा आत्या आतमध्ये निघून जाते. सायलीसुद्धा आता प्रतिमा आत्या पाठोपाठ येते आणि म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही आठवण्याचा थोडा तरी प्रयत्न करा ना. सायली म्हणते की मला तुम्हाला त्रास नाही द्यायचा आहे, पण जुनं तुम्हाला काहीच नाही आठवत का? सायली म्हणते की पूर्णाई सांगतात की घरातल्या प्रत्येक सणाला तुमच्या हाताची चिंचाची आमटी व्हायची. या आमटीमध्ये फारसं कोणी मेथीचे दाणे घालत नाही आणि यामुळे ती खास असायची. हेही तुम्हाला आठवत नाही का प्रतिमा आत्या, असे सायली प्रतिमाला बोलते. तेव्हा आता प्रतिमा मान फिरवते तर सायली म्हणते की ठीक आहे, आठवेल तुम्हाला प्रतिमा आत्या की तुमचंसुद्धा एक कुटुंब आहे जे गेली 22 वर्षापासून तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसलंय. तेव्हा आता खुनेनेच प्रतिमा आत्या फक्त एक बोट करून स्वतःकडे करते. तर सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही एकट्या नाही आहात.
सायली म्हणते की नाविलाजाने तुम्हाला एकटं राहायला राहावं लागलंय प्रतिमा आत्या, पण आता ती तुम्हाला सवय मोडायची. सायली म्हणते की खूप तपश्चर्या करून तुम्हाला तुमचं कुटुंब मिळालं, तुम्ही एकट्या नाही आहात प्रतिमा आत्या. सायली म्हणते की प्रतिमा आत्या, माझ्या बोलण्याचा तुम्हाला त्रास तर नाही होत ना? आणि तुम्हाला दुखवण्याचा देखील माझा हेतू नाही आहे. इकडे आता सायली म्हणते की खरंच माझ्या बोलण्याने त्रास नाही होत ना तुम्हाला प्रतिमा आत्या? तर प्रतिमा आत्या नाही म्हणते. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा, आता घरच्यांनी सगळ्यांनीच आता जेवण केलं आहे, तेव्हा घरातल्या अन्नपूर्णांनी आता जेवण करून घ्यावं, म्हणून तुम्ही जेवण करून घ्या प्रतिमा आत्या. प्रतिमा आत्या खाली बसू लागते तर सायली म्हणते की इथे बसा ना, आणि प्रतिमाला आता सायली जेवण देते आणि प्रेमाने आता प्रतिमा आत्या जेवू लागते आणि सायलीकडे बघू लागते, तर सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. आणि आता इकडे नागराज हा प्रियाला कॉल करतो तर प्रिया फोन घेत ढेकर देते. तेव्हा नागराज म्हणतो की काय हे फोनवर ढेकर देतेस का? प्रिया म्हणते त्याचं काय आहे ना, आपल्या आईच्या हातचा जर आमटी भात खाल्ला ना तर पोट कसं तुटुंब भरतं, तेव्हा अशी ढेकर येते आणि तुमच्यासाठी आमटी भात पाठवू का? बेसनाच्या लाडवाचा डब्बा तुम्ही सुद्धा खाऊन बघा ना, असे आता प्रिया नागराजला बोलते. नागराज म्हणतो की मला काहीही खायचं नाही आणि तू काय बोललीस? नागराज म्हणतो आणि तू काय बोलतेस? तू तर म्हणत होती की ती प्रतिमा आत्या सगळ्यांना घाबरती, कुणाला चेहराही दाखवत नाही, आणि आता तू म्हणतेस की तिने आमटी बनवली. प्रिया म्हणते हो, तिने स्वयंपाक बनवलाय आणि कल्पना मामी पूर्णाई सगळेजण तिच्यावर कौतुकाचा वर्षाव करतायत. आणि मग ते ऐकताच प्रतिमा कधीही त्यांच्यासमोर येईल आणि म्हणेल की मला सगळं आठवतंय आणि मीच प्रतिमा रविराज किल्लेदाराची बायको आहे म्हणून. प्रिया म्हणते की मग काय, बसा जेलमध्ये जाऊन. तेव्हा नागराज खूप घाबरतो. नागराज म्हणतो की आणि तोपर्यंत तू काय करणार, काय टाळ्या वाजवत बसणार का आणि बसणार सिनेमाचं तिकीट काढून आमची मजा बघत? नागराज म्हणतो की तू काय तिथे कशाला बसली मग, काही जरी झालं तरी प्रतिमा वहिनीची मेमरी परत येता कामा नाही. नागराज म्हणतो की महिपतचा चेहरा तर तिने बघितलाच आहे, पण जर ॲक्सिडेंटबद्दल तिला काही आठवलं, तिला त्या अपघाताबद्दल काय काय माहिती असेल, काय माहिती असेल, नागराज प्रियाला बोलतो. प्रिया म्हणते की आता तर वाऱ्याला सुद्धा ती मला तिच्याजवळ उभं करत नाही आणि उद्या जर तिला आठवलं तर ती माझी काय हालत करील. नागराज म्हणतो की मग तिला तिथे काही आठवलं नाही पाहिजे, तू कशासाठी आहेस प्रिया तिथे? प्रिया म्हणते की चला ठेवतो, तुमच्या आवडत्या वहिनीने तिकडे आईस्क्रीम वगैरे बनवलं का ते बघावं लागेल मला. इकडे आता जेवण करून झाल्यानंतर रात्री सगळेजण गप्पा मारत बसतात. तर अश्विन म्हणतो की वा, आज काय जेवणाला टेस्ट होती, पहिल्यांदा मी माझ्या जिभेवर ही टेस्ट रेंगाळवली. तर आता इकडे प्रताप म्हणतो की कल्पना, तू आणि सायली स्वयंपाक उत्तम तर बनवतातच, तुमच्या हाताचं जेवणसुद्धा अगदी चविष्ट असतं, पण आजच्या प्रतिमाच्या हातच्या आमटीची चव काय होती ना हे सांगायलाच नको, असे म्हणत आता प्रतापसुद्धा प्रतिमाच्या आमटीची तारीफ करतो.
कल्पना म्हणते की प्रतिमाच्या हातची चव परत कधी घेता येईल असं मला वाटलंच नव्हतं, पण योगायोगाने आज पुन्हा मला प्रतिमाच्या हातची चव चाखायला मिळाली आणि आजचा दिवस तो आपला भाग्याचा होताच असे कल्पना सगळ्यांना सांगते. अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली ते आमटीमध्ये मेथीचे दाणे होते ना, त्याने टेस्ट आली. तेव्हा अस्मिता म्हणते की अरे बापरे, तुला आमटीमध्ये मेथीचे दाणे होते हे कसं आठवलं? जगातलं आठवं आश्चर्य असेल हे. अर्जुन म्हणतो काय बोलतेस अस्मिता, USला जेव्हा मी होतो ना तेव्हा मी कुकिंग मीच करायचो. तर सगळेजण अवाक होऊन अर्जुनकडे बघू लागतात. कल्पना म्हणते की अरे अर्जुन, कुकिंग म्हणजे काय, उकडलेली अंडी का? तर अर्जुन आता बारीक रडवेला चेहरा करून पूर्णाईकडे बघतो, तर पूर्णाई अर्जुनला जवळ घेते. कल्पना म्हणते की आता तर अर्जुनला काही करायची गरज नाही, कारण आता तर त्याला सुगरण बायको मिळाली. तेव्हा आता सायली ही अर्जुनकडे बघू लागते. इकडे आता अर्जुन हा बेडरूममध्ये येतो आणि आता प्रियासुद्धा अर्जुनसोबत गप्पा मारायला तिथे आलेली असते. तेव्हा आता अर्जुनला आता शिंका येऊ लागतात. तर प्रिया म्हणते की औषध कुठे ठेवलंय? तर अर्जुन म्हणतो की अगं प्रिया. तर आता प्रिया विलाससोबत म्हणजे विलासबद्दल बोलण्याचा अर्जुनला प्रयत्न करू लागते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की अगं प्रिया, औषध सोड, तू विलासबद्दल काहीतरी बोलत होती ना. प्रिया म्हणते की झोपायच्या अगोदर मला माझ्या आईचा चेहरासुद्धा बघायचा आहे, तेव्हा मी निघते. तर अर्जुन पुन्हा शिंकतो आणि आता पटकन प्रिया ही पळतच अर्जुनच्या बेडरूममधून बाहेर जाते. तेवढ्यात आता किचनमध्ये असलेली सायली प्रियाला बेडरूममध्ये येताना बघते आणि आता लगेचच वर बघत सायली म्हणते की आता बघतेच हे मला खरं सांगतात की नाही, काय केलंय प्रियाने ते, असे म्हणत आता सायली पुन्हा अर्जुनकडे वर बेडरूममध्ये जाते. तेव्हा आता सायली ही अर्जुनला प्रियाबद्दल काय विचारते, तर आता प्रियाने विलासबद्दल अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेव्हा आता विलासचे सत्य प्रिया ही अर्जुनसमोर आणील काय, तर आता प्रतिमाची स्मृती सायली पुन्हा कशी आणील हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.